आज आपण बोलणार आहोत की तुमचा थर्ड ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे जे शेवटचे तीन महिने आहेत त्याच्यामध्ये कुठला आहार घ्यावा. नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे तीस. तीन महिने म्हणजे काय शेवटचे, जेव्हा तुम्हाला सातवा महिना चालू होतो मग तो सर्वात आनंदाचा महिना असतो, कारण का तुमचं डोहाळे जेवण असतं. डोहाळे जेवणामध्ये काय करता की तुम्ही बसलेला असता, ते सगळ्या योग्य पद्धतीच्या ज्या विधी होतात त्याच्यानंतर तुम्हाला काहीतरी खावंसं वाटतं. आणि ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की तिसऱ्या महिन्या जे ट्रायमेस्टर आहे त्याच्यामध्ये काय काय पौष्टिक पद्धतीने खाल्लं गेलं पाहिजे. तिसरा ट्रायमेस्टर म्हणजे सातवा, आठवा आणि नववा महिना, ह्याच्यामध्ये तुमचं पोट हे खूप दिसतं, आतमध्ये गर्भाशयामध्ये ते बाळ असतं, बाळाचं वजन आहे, वजन असल्यामुळे जे आपले आतड्या असतात त्या आतड्यांवरती प्रेशर येतं आणि प्रोजेस्टेरॉन नावाचं जे हार्मोन्स आहे ते युजली प्रोजेस्टेरॉन लेवल्स हे वाढल्यामुळे तुमची जी मोटिलिटी असते, जी आतड्याची मोटिलिटी असते ती कमी होते. त्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणं किंवा वरती गर्भाशय आल्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होणं किंवा अपचन होणं हे सर्वात जास्त प्रामुख्याने विषय तुमच्या समोर येत असते. मग अशा वेळेला आम्ही काय केलं काय पाहिजे आणि काय खाल्लं पाहिजे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. लक्षात घ्या की तुम्हाला तिसऱ्या महिन्यामध्ये जे बाळाची ग्रोथ व्हायची असेल तर तुम्हाला खायला काय पाहिजे की दर दोन तासानंतर तुम्ही खाल्लं गेलं पाहिजे. दर दोन तासानंतर का? कारण का जेव्हा तुम्ही खाता तेव्हा तुमचं स्टमक हे फुल होतं, पण जर गर्भाशय हे मोठं झालं असेल तर तुमची स्टमक कॅपॅसिटी ही तेवढी नसते आणि स्टमक कॅपॅसिटी ही कमी झाल्यामुळे तुम्हाला ते अपचन होतं. जर दोन तासाने तुम्ही जर खाल्लं तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला अपचन होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही खाल ते पूर्णपणे तुमच्या इन्शुलिन लेवल्स वाढल्यामुळे तुम्हाला ते पचन जास्त होईल आणि तुमचे शुगर्स मेंटेन राहतील. त्यामुळे दर दोन तासांनी खाणं हे गरजेचं आहे. आता आपण विचार करूया की तुम्हाला या दोन तासामध्ये जर खायचं आहे दोन दोन तासानंतर, आणि तुम्ही मला म्हणाला सर दोन दोन तासानंतर कोण मला खायला देणार किंवा मी काय करून ठेवलं पाहिजे, तर जे तुम्ही जेवणामध्ये घेता, जेवणामध्ये काय घेतलं पाहिजे, what is a सकस आहार. सकस आहार म्हणजे काय की तुम्ही कमीत कमी एक भाकरी किंवा दोन पोळ्या किंवा त्याच्याबरोबर कडधान्य, कडधान्याबरोबर तुमचं सॅलेड, सॅलेडबरोबर तुम्ही त्याच्याबरोबरीने घेतलं पाहिजे ते म्हणजे पालेभाज्या. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जेवणामध्ये असणं हे गरजेचं आहे. आणि रोज एक फळ, फळ कुठलंही घेऊ शकता, कुठले जे सीझनल फूड आहे ते तुम्ही फळ घेऊ शकता, कारण का त्या फळामध्ये तुम्हाला जे फ्रुक्टोज मिळणार आहे ते तुमच्या येणाऱ्या बाळामध्ये चांगल्या पद्धतीचं शुगर्स निर्माण करतात. दुसरी गोष्ट का कडधान्य, कारण का कडधान्यामुळे तुम्हाला प्रोटीन जास्त मिळतात. सॅलेड खा, कारण का सॅलेड जर तुम्ही जास्त खाल्लं तर तुम्हाला अपचन होत नाही, कारण का तुमचं जे कोठा आहे, बद्धकोष्ठता ज्याला म्हणतात, ते प्रेग्नन्सीमध्ये जास्त होतं. त्यामुळे ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स जर तुम्ही खाल्लात तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. आणि तिसरी गोष्ट मी जी तुमच्या सांगितली की तुम्ही पोळ्या खा.
किंवा तुम्ही भाकरी खाल्ली पाहिजे. कारण का कार्बोहायड्रेट पूर्णपणे टाळून गरजेचं नाही, कारण का कार्बोहायड्रेट थोड्या पद्धतीने जायला पाहिजे, पण त्याबरोबर प्रोटीन इंटेक जास्त झाला पाहिजे. जे मी सांगत होतो की दर दोन तासांनी खा, की समजा तुम्ही आत्ता पोळी भाजी खाल्ली तर दोन तासानंतर तुम्ही वरण भात घ्या. आणि वरणाचा आणि भाताचा कॉम्पोनंट कसा ठेवाल की वरण हे सर्वात जास्त क्वांटिटीने पाहिजे, कारण का वरणामध्ये तुम्हाला प्रोटीन्स जास्त मिळतात आणि भातामध्ये कार्बोहायड्रेट असतं. त्यामुळे जर तुम्ही दोन वेळचं जेवण हे जर दोन दोन तासामध्ये विभागलं, जसं आपण लहान मुलांना चिवचा घास काऊचा घास करून जे खायला घालतो, ते जर तुम्ही तुमच्या आठव्या नवव्या महिन्यामध्ये तुम्ही स्वतः खाल्लं तर तुमच्या शुगर्स मेंटेन राहतील आणि येणारं बाळ हे सुदृढ जन्माला येईल. याबद्दल जर काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.